मम्मी, आज ते माझा शूज येतील बघ.
कोणतं?
ते पप्पाने ऑर्डर केलं ते आज, म्हणजे ते तू खोलू नका, मला लाव, मी खोलेन.
का मी खोललं तर काय होईल?
नाही, मी खोलेन.
घे, दूध घे. बुक्कडे बुक्कडे हो. जय सद्गुरू. जय सद्गुरू.
ते शूज आल्यावर खोलू नका.
हा.
ते शूज आल्यावर खोलू नको.
मी खोलेन.
नाही.
सकाळ. तर स्वागत आहे तुमचं आमच्या Marathi आगरी व्लॉग्समध्ये. तर माझं आवरून झाले, कपडे पण झाले, लादी पण झाली आणि मयांक पण गेला स्कूलला, तुम्ही बघितलंच असेल. आणि आज आहे गुरुपौर्णिमा, व्यास पौर्णिमा आहे आज. आणि आता मला आता पूजा करायची आहे, तर पहिली पूजा करते. आणि हार दिलेत ना, एकदम खराब आहेत फुलं, तर त्यांना पण काही बोलू नाही शकत, पावसामुळे बोलते तसे झालेले आहेत फुलं. तर बघा, देवाला घालू की नको तो विचार करते. फोटोला घालायचं एकच हार मागवले, फुलं एकदमच खराब झालेत. बघा कशी झालेत फुलं. तो बोलते पाण्यामुळे झालेत तसे. असे. वाटतच नाही तो हार फ्रेश आहे. पूजा करून झाले माझी, तर आता चहा पिते, चहा आणि बिस्किट. आणि मला थोडीशी रांगोळी काढायची, तर आधी त्याच्या आधी चहा पिते पहिला. चहा पिल्याशिवाय जमत नाही, कारण बाजूच्या ताईंनी दिले त्यांना त्या दिवशी पावभाजी दिलेली ना, तर त्यांनी त्याच्यात ढोकला दिला. आणि स्पृहा मॅडम आता ढोकला खात आहेत आंघोळ करून. आणि तिने मला इथं आता कामाला लावलं. ग्रीटिंग कार्ड रात्री बनवलेला, तिला पटला नाही.
मला ना तुला पटलं नाही.
अरे ते झालंच नाही बरोबर ना बोलते.
दादाच एकदम बेकार झालं.
आता परत बनवायला घेतले.
चॉकलेट सॉस आणि चपातीचे रोल दिलेले आहेत स्पृहाला टिफिनला. आणि माझा अर्धा तास असाच फुकट घालवला, खूप गडबड झाली. पटकन तिला चपात्या टाकल्या दोन आणि चॉकलेट सॉस लावून दिले चपाती. ते बघा अजून बाहेरच आहे ते, म्हणजे केस बांधायचे. गुरुपौर्णिमेचं ग्रीटिंग बनवले स्पृहाचं, दाखवते थांबा. स्पृहा दाखव.
तो असं आहे, त्याच्यावर मला अजून लिहायचं आहे.
अजून टीचर्स डेचं लिहायचं आहे, पण ते पाठ केलेलं पाहिजे स्पृहा. हा मग कसं लिहिणार तू?
माझ्याकडे पेन.
लिहूनच घेऊन जा. बघू दाखव कसं वाटतं असं.
त्याचा मी आपण बनवले.
Look like a mobile Google.
मी असा वरती घेतला ना.
चल पटकन केस बनते, केस बनते. हा मस्त छान.
Magic it magic. मला अजून त्याची कलर पण करायचा आहे. गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री सद्गुरु नमः. जय जय कृष्ण.
तर आज जेवायला बनवलेलं आहे डाळ भात, वाटाण्याची भाजी, पापड, भेंड्याची भाजी, चपाती पण बनवले, पण त्यांना चपाती नको बोलतायत. तर डाळ भात, भेंड्याची भाजी, सलाड हेच देते. तर आम्ही आता चाललो आहे माहेरी माझ्या, इथे ठाण्याला चाललो आहे. ते आजीचं वर्ष श्राद्ध आहे, तर तिथे चाललो आहे आता आम्ही दोघीजणी, बहीण आहे ते बारकी ती. तर आम्ही दोघी आता चाललो आहे तिकडेच. तर पहिला आता जेवायला देते मनूला. मनू पण आले स्कूलमधून. आणि मयांकसाठी एक सरप्राईज आहे, त्याला सरप्राईज करते आता काहीतरी. त्याचं पार्सल आले, त्याला माहीत नाही, कालच आले, मी लपवून ठेवलेलं कपाटामध्ये, तर त्याला आता दाखवते. त्याचा पहिला सरप्राईज आहे, दोन आहेत, ते आत्ताच आले. आता जेवशील का नंतर खोल?
चाकू तर आणशील.
थांब मी खोलते, थांब. त्यांनाच निघता. ते कितीला घेतलेलं त्याने? चेहऱ्यावर खुशी बघा, चेहऱ्यावर. त्याला काय काय
सरळ पकडलेला.
असू दे बा.
हे बघ, त्याचा पण असंच होता ना.
बघू हे त्याचे ते एनिमी मागवले ते. बघा हे असे कार्टून. आता जेव ना, नंतर बघ. हसला बघा, हसला बघा केवढं काय त्याला आवडतं. मयांकचं हे दुसरं सरप्राईज आहे त्याला. कुठे आहे?
<laughs> कालच आले, तुला दाखवलाच नाही.
पहिलं बोलतो कॅन्सल केले.
आता जेव आधी. आज जेवण नाही जाणार त्याला बघा.
मम्मी, एकदा ट्राय तर करून बघ.
अरे बघ ना, मला जायला उशीर होतोय, घे ना पटकन. जेवणात जेवणात.
यायला मोठे आहेत वाटते.
असू दे, मोठे झाले तर तुम्ही आहेत ना.
हॅलो. रिमोट.
आवडलं? कम्फर्टेबल आहेत का? भारी वाटते ना कलर?
हॅलो.
तर आम्ही आता रिक्षातून चाललेलो आहोत ठाण्याला आणि आम्हाला लगेच यायचं रिटर्न. खरंच जाणार आहे शाळेत. तर आम्ही आता खाऊ घेतलेला आहे. चला गाईज, फायनली आम्ही पोचलेलो आहोत.
अगं बाई, गुरु.
जेवायला बसलेत सगळी.
एकटीलाच आणली.
काय?
एकटीलाच आणली.
एकटीच आले.
हा, पोरीला पोरं शाळेत गेली असती.
हा, मयंक आहे घरी.
म्हात्रे कुठे?
मग आणायचं ना मयंकला.
कोणाला?
रिक्षाने आले हो ना, मग आणायची.
अगं पण हिची पोरगी नाही ना, मध्ये अशी कटकट केली असते तिने.
अच्छा.
जोडीला पाहिजे कोणतरी.
तर जेवायला बनवले आलू वडी, वरण आणि ते आहे चवळी बटाट्याची भाजी आणि इथं आळूची भाजी, त्याच्यामध्ये बिड्डा टाकले. पुऱ्या बनवल्यात, श्रीखंड. त्यात काय आहे याच्यात खाली डब्यात? भात आहे आणि इथं लोणचं. आता जेवलो मस्त, तर आता पितोय चहा आहे बघा. मावशीने नाही घेतला चहा, ती जरा डायटिंगवर आहे.
ते कुणाला दिसेल?
झी मराठीवर येशील.
संध्याकाळच्या 7च्या शोला.
तू कधी आली?
काल.
मग रात्री 10-11ला फोन
मग पोरगा येईन तेव्हा फोन लावू ना आम्ही.
माझं बॅगेत अंदर नहीं जाने का, अंदर अंदर ये ना.
आम्ही दोघी कोण लावून देणार?
कुठल्या चॅनलवर सांगून ठेव.
Zee Marathi.
Zee Marathi.
Zee Marathi, Zee Marathi सापडतेस ना का?
फोन येतात सारखं करून.
गुरुपौर्णिमा.
नवरदेवाला झाका.
नवरदेवाला दाखला.
ए, पाया पड, पाया पड.
पाया पण पडतात काय?
मग डोका टेक, डोका पायांवर.
ए, बघ, बघ, बघ.
घाबरली बा. ए चिकू, नानी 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 को पैरे पाव, पैरे पाव, पैरे पाव.
घाबरले हो.
ए, इसको पण पैरे पडो.
पॅन्ट घालायची.
एवढं नको.
बा.
पॅन्ट आम्हाला आवडत गरम होतो. कामावर जाताना पण आवडते.
घे, तिला रडते.
डोका टेकून.
होय, त्यांच्याकडे असाच पाया पडतात.
हो बाई, त्या आमच्या हिच्याकडे पण जणांच्या बाबतीत हो असा पडला का झाला.
साष्टांग.
मग बरोबर आहे.
अगं जा तू, ती बघ आहे ए माझे, जा तू. जर आपण हे काय थांब. आताच पोचलोय घरी. बहीण पण आल्या इकडेच. तिचे मिस्टर इथूनच जातील, मग ती त्यांच्यासोबतच जाईल. तर अशी झोप येत होती रिक्षामध्ये पण.
जेवण.
तर आता चहा ठेवला मस्त गरम गरम. आम्ही आता चहा घेतो पहिले. यायची इच्छा नव्हती घरी गेल्यावर, माहेरी गेल्यावर माहिती नाही यायची इच्छा होत नाही. सगळे होते ना, आत्या, मावशी, दुसरी आत्या, दोघी जणी त्या पण आलेल्या, चुलत आत्या. तर आलो, पोरं होती ना घरी म्हणून यायला लागला.
हमारा ऋषिकेश ट्रिप का लास्ट डेस्टिनेशन है।
चिकू, चिकू.
क्योंकि इसका जुकाम ठीक नहीं हुआ है पूरी।
आमच्याकडे मस्त आहे ना.
मस्त भजी आणलं येताना.
पप्पा.
बापा. चिकू, दीदी कुठे आहे? दीदी, चिकू, दीदी कुठे आहे? दीदी.
बुवा दीदी तिकडे, बुवा दीदी.
हा बघ बघ ए मयांक, नुसती आवाज देत होती तुला, दादा दादा.
बक्षी नुसता गाडीमध्ये दादा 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 बाबा.
हो बाई, बोलवते बघ दादा.
दादाला बोलत आहे, ये ये. ऐ.
अरे मारले कापड.
चिकू, दादा को पप्पी दे, पप्पी दे. आई ग, ती बघ.
ए ग, दीदीला दे, दीदीला.
दीदीला, हा दीदीला दे.
ए, घेतली घेतली घेतली.
ऐ, ऐ, ऐ. ऐ ग. ए ती बघ, ताई ओळखते नाही.
मग बरोबर ओळखते आता, ओळख झाली ना.
हम जा रहे हैं हमारे गांव.
अगो बाई.
हम जा रहे हैं हमारे गांव.
चिकू, चिकू बाय, चिकू, चिकू बाय.
बाय. चलो चल, नहीं तो पप्पा आएंगे.
हो जा, नाही तर ओरडतील. <laughs> ए, तुला तो ड्रेस पाहिजे होता ना, तो व्हाईट.
कसला ना? अगं मध्ये.
हो, आत्ताच आमचं जेवण झालंय आणि मयांकला विचारूया, त्याला दोन सरप्राईज भेटले गिफ्ट. काय म्हणू, कसं वाटतंय बाळा?
एकदम भारी भारी सरप्राईज.
हा.
एव्हा मागं दिसतंय का बघ.
दे मी दाखवते.
हे पाहिजे होतं.
हॅलो.
किती दिवस झाले.
आता दादा तुला काय काय भेटले सांग.
बघ.
नाव सांग.
तांजिरो, झेरेत्सू, हाशेरा, नई नेझुको.
आणि बाकीचे दोन?
आणि यो?
बाई, यो यो ही दोघा सेमच आहे नी बघ. तो काढ बघ.
तोंड सेम आहे.
तोंड सेम नाही, दोघा एकच आहे.
आणि यो डुक्कर आहे.
हा डुक्कर.
अजून एक मोठा गिफ्ट.
या, let's go.
तो कालच आलेला, लपून ठेवलेला. तुला पण नाही माहित ना?
मला सांगितलं पण नाही.
स्पृहाला पण नव्हतं माहिती आणलं ते कपाटात ठेवलेलं.
सांगितलं पण नाही मला ऑनलाईन ते.
ठेवशील का आता?
आता शो आता सकाळी आणले ना, इथं ठेवले, मी बघते तर इथं त्या सोफ्यावर.
उषाला घेऊन झोपशील ते. उषाला. हा, मग तो उषाला घेऊन झोपल आता, नाही का? जा ठेव जा. शी, अंगावर गंदा. चप्पल आहे ती पायातच घालायची असते का बस.
मी ट्राय करू एकदा घालून.
चप्पल थोडी पडदा तो पैर म्हणे.
तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या चॅनलला. आज मनूचा दिवस गेलेला आहे मस्त ना मनू?
आणि माझी फेवरेट ही आहे नेझुको ना.
हम्म.
इथं टायडी बघ.
तर या महिन्यात कोणाचा बड्डे आहे?
मला तुझं जुलैमध्ये येते, माझ्या जुलैमध्ये.
माझा. न तिला एक आतीचा केक तुला किती झाला?
8 नाही 9.
नाही ना, तिला आता 9 गिफ्ट भेटतील ना. सरप्राईज.
तर चला, आजचा ब्लॉग इथेच एंड करते. जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. तर चला बाय, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye.
Bye.